ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
बोगस शिक्षक भरती व कर्मचारी भरतीचा मास्टर माइंड नवलनगर येथील मनोज रामचंद्र पाटील हा दहा वर्षापूर्वी विविध संस्थांमध्ये जाऊन शिक्षक भरतीचे कॉन्ट्रॅक्ट घेऊ लागला. संस्था चालकांना शिक्षक भरतीचे पैसे मिळू लागलेत. बॅकडेटेड भरती दाखवून फरकाचा पगार मनोज घेऊ लागला. त्याच्या या बोगस व्यवहारात शिक्षण खात्याचे अधिकारी बी जे पाटील, किरण कुवर, कल्पना चव्हाण या शिक्षण अधिकाऱ्यांनी तर नाशिकचे उपसंचालक रामचंद्र जाधव, नितीन बच्छाव, नितीन उपासनी, बी पी चव्हाण यांनी संच मान्यता शालार्थ I D काढून दिलेत. त्यात नाशिकच्या दिनेश देवरे या लिपिकाने बनावट कागदपत्रे करण्यात साथ दिली. त्यामुळे मनोज लाखो रुपये मिळवू लागला. मोठमोठ्या रकमा आल्याने मनोजने संस्था विकत घेण्याचे सत्र सुरू केले. कोट्यावधीचा हा खेळ बिनबोभाट सुरू राहिला. जानवे येथे कोट्यावधीचे कॉलेज उभे राहिले. फक्त अमळनेरच नव्हे तर जळगाव, धुळे जिल्ह्यात शेकडो शिक्षण कर्मचारी बोगसरित्या मनोजने भरलेत. या सर्व व्यवहाराची चौकशी सुरू झाली आहे. भ्रष्टाचार निर्मूलन परिषदने शासनाकडे तसेच आयकर विभागाकडे तक्रारी नोंदविल्या आहेत. मनोजने लावलेले शेकडो शिक्षक कर्मचारी यांचीही चौकशी होऊन त्यांची नोकरी जाणार आहे. वरून त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत. यामुळे खळबळ माजली आहे. या प्रकरणी संस्था चालकाचीही चौकशी होणार आहे. एस आय टी या प्रकरणी तपास करीत आहेत. शासनाने शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्यांची चौकशी सुरू केली आहे. यामुळे बरेच गुन्हे दाखल होणार आहेत.